नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे शारदा, माझी वर्गमैत्रीण शारदा. मित्रांनो, या कथेचे या अगोदर आपण आपल्या चॅनलवर दोन भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा तिसरा भाग सादर करत आहे. मित्रांनो, जसं स्वातीनं माझी आणि तिची सेटिंग लावून द्यायचं मला शब्द दिला होता, तसं मला सुद्धा दम धरवत नव्हता. मग माझ्या आणि स्वातीमध्ये दोघांमध्ये शारदाला घेऊन जो काही विषय चालू होता त्या विषयामुळं जरा स्वाती जास्तच गरम झाली होती. मित्रांनो, जरा स्वाती थोडीशी जास्तच गरम झाली होती. आता हा शारदाचा विषय होता, परंतु शारदाच्या विषयाबरोबर स्वाती एवढी गरम झाली आणि त्याचा मी भरपूर फायदा घेतला. जसं स्वाती गरम झाली तसं मी तिला मस्तपैकी तिच्या बेडरूममध्ये घेऊन जाऊन तिला मस्त तिच्या मनाप्रमाणे दणके दिले आणि तिला एकदम संतुष्ट करून सोडलं. मित्रांनो, आता ती एवढी संतुष्ट झाली होती, ती मला ठोकून घेत असताना म्हणाली, राजेश, आज मी तुझ्या खाली झोपले आहे, परंतु येणाऱ्या काही दिवसाच्या आतच शारदा सुद्धा ह्याच ठिकाणी असेल. मी तिला म्हणालो, हो ना स्वाती, मी तेच म्हणतोय, मला जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर शारदासोबत माझी सेटिंग करून दे. तिनं त्या गोष्टीला मोठ्या आनंदाने स्वीकृती दिली आणि मला म्हणाली, ठीक आहे, तुझी इच्छा मी जेवढा होईल तेवढा लवकरात लवकर पूर्ण करायचा प्रयत्न करीन. मग तो दिवस तसाच गेला. त्या दिवशी रात्र आम्ही दोघांनी खूप मस्त एकदम रंगीत तयार केली. त्या दिवशी रात्रीसुद्धा दोन वेळेस मी शारदाच्या नावाने स्वातीला मस्तपैकी झोडून काढलं होतं. जसं आता खरोखरच शारदा माझ्या खाली आली आहे असं मला सुद्धा क्षणभरासाठी वाटू लागलं होतं. मी त्या रात्री स्वातीसोबत बोलत असताना स्वाती न म्हणता मी तिला शारदा नावानेच हाक मारत होतो आणि ती सुद्धा मला, राजेश, तुझी शारदा तुझ्या खाली पडली आहे, तू तिला मस्तपैकी सडकून काढ, तिच्या चिमणीमध्ये ओलं बिळबिळ झालं आहे, तू तुझा दांडा घालून त्यातून तिचं मस्तपैकी पाणी काढून दे, असं एकदम असल्या विचित्र भाषेमध्ये ती माझ्यासोबत बोलू लागली होती. आता जणू की शारदाच माझ्यासोबत आहे असं प्रत्येक व्यवहार ती माझ्यासोबत करत होती. मला पण आता खूप मस्त वाटू लागलं. त्या दिवशी रात्र पण एकदम रंगीन झाली. मग मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आमचे सगळे काम आटोपले आणि स्वातीनं मी काही तिला न बोलण्याच्या अगोदरच शारदाला कॉल लावला आणि तिनं शारदाला स्वतःच्या आपल्या घरी बोलवलं. जशी शारदा घरी आली तसं स्वाती तिला म्हणाली, अगं मला रात्रभर झोपच आली नाही, मला खूप कसे तरी विचित्र विचित्र स्वप्न पडत होते. मग ती म्हणाली, का गं, काय झालं होतं? अगं तुझी खूप आठवण येत होती आणि सारखं तुझीच आठवण येत असल्यामुळं मी रात्रीच उठून तुझ्या घरी येणार होते. शारदा हसू लागली आणि म्हणाली, मग यायचं ना, तुला कोण नको म्हणलं होतं. परंतु स्वाती तिला म्हणाली, मी आले असते ग, तुझ्या घरी यायला पण काही अडचण नव्हती, परंतु आपल्या दोघींच्या घरामध्ये थोडंसं अंतर आहे आणि मधामध्येच तिची कुत्र्याची टोळी बसलेली असते, त्या कुत्र्याचं मला खूप भीती वाटते. तिचं बोलणं चालू असतानाच तिचं पूर्ण लक्ष मात्र माझ्याकडेच होतं, कारण मी शारदाकडे बघतोय का, माझ्याकडून तिला काही इशारा होतो का, शारदाचं लक्ष कुठं आहे, हे सगळं एकदम बारकाईनं स्वाती निरीक्षण करत होती. आता मात्र बोलत असताना अधूनमधून शारदा सुद्धा माझ्याकडे बघत होती. मग मीच स्वतःहून तिला म्हणालो, बस ना शारदा, किती वेळ उभी राहणार आहेस? मग तेवढ्यामध्ये आई तिथं आली. आता प्रत्येक गोष्टीमध्ये आमची आई कडमड करायची. ती आली आणि तिने म्हणाली, का गं एवढा लवकर, दिवस तर निघू द्यायचा होतास ना. तसं तिनं स्वातीकडे बोट दाखवलं आणि म्हणाली, काकू हिला रात्रभर झोपच आली नाही, मी हिच्या स्वप्नात येत होते मान, हिला बरंच काय काय होत होतं. मग आईनं स्वातीकडे बघितलं, तसं स्वातीनं लगेच होकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, हो नाही बघ, मी रात्रभर नीट झोपू शकले नाही. आता आमच्या दोघांमध्ये मस्तपैकी ढपाढपचा खेळ झाला असल्यामुळे ती व्यवस्थितपणे तिची किंवा माझी दोघांची पण झोप झाली नव्हती. त्याच्यामुळं स्वातीचे डोळे साहजिकच एकदम लाले लाल झाले होते. तिचे गाल पण लालच होते आणि तिच्या डोळ्याला जी ती लालिमा आली होती त्या सगळ्या तिच्या डोळ्याकडे बघून आईला सुद्धा तिचं बोलणं पटलं आणि मला म्हणाली, राजेश अरे तुझे पण डोळे जरा लालच दिसत आहेत. तसं मी म्हणालो, मी रात्री जास्त वेळ मोबाईलवर टाइमपास करत होतो, त्याच्यामुळं माझे जरा डोळे लाल झाले असतील आणि त्यात काय एवढं विशेष, असं तर मी कुठं रोज रात्री लवकर झोपत असतो. मग माझं बोलणं आईला लगेच पटलं. तिने माझा जास्त विचार न करता लगेच ती किचनकडे निघाली आणि तिला म्हणाली, शारदा ये किचनमध्ये, आपण दोघी चहा बनवू, त्या दोघांना बसू दे तिथंच. मी आणि स्वाती तिथंच थांबलो होतो. मग आई आणि शारदा किचनमध्ये गेल्या. त्यांनी आमच्या नाश्त्याची चहाची व्यवस्था केली. मग आईनं शारदाला विचारलं, तू तुझ्या आईला वगैरे सांगून आली आहेस ना, नाहीतर एवढ्या सकाळी सकाळी कुठे गेली की शारदा असं म्हणून तुझ्या घराकडे आरडाओरडा सुरू व्हायचा. तशी शारदा आईला म्हणाली, नाही काकू, माझ्या घरी एवढा काही प्रॉब्लेम नाही आणि मी स्वातीताईचं नाव सांगूनच इथं आले आहे. त्यांचा फोन आला होता सकाळी सकाळी, मला भेटायचे, लवकर ये. मग आईच म्हणाली, तिचं काहीतरी अर्जंट काम असेल, जातो तिच्याकडं, आईनंच मला पाठवलंय. मग आई तिला म्हणाली, ठीक आहे, मग तू सांग आमच्याच घरी नाश्ता वगैरे करणार आहेस, लाव तुझ्या आईला फोन. ठीक आहे असं म्हणून शारदानं तिच्या आईला कॉल लावला आणि सांगितलं, मी इकडे ताईकडंच चहा नाश्ता करणार आहे, थोडंसं काम काढले काकूनी म्हणून मी त्यांच्या कामामध्ये हातभार लावण्यासाठी इथंच थांबले आहे. मित्रांनो, आईनं तिचं सगळं बोलणं ऐकलं, परंतु आईनं तिला काही विरोध केला नाही किंवा तू असं का सांगितलीस असं पण म्हणली नाही. व्यवस्थितपणे तिचं बोलणं झाल्यानंतर आईनं आणि स्वाती शारदानं दोघींनी नाश्ता बनवला. आम्ही सगळ्यांनी मिळून आता एकत्रित नाश्ता केला. माझ्या वडिलांनी पण त्या नाश्त्यामध्ये सहभाग घेतला, नाहीतर आम्ही वेगळं आणि त्यांनी वेगळं नाश्ता करत असत, परंतु त्या दिवशी आम्ही सगळेजण मिळून एकत्र नाश्ता केला. आणि मित्रांनो, शारदाची पूर्ण नजर आता माझ्यावर खिळली होती.
स्वातीनं तिला काय सांगितलं होतं याच्या अगोदर मला माहीत नाही, परंतु आज मात्र तिचं जरा जास्त लक्ष माझ्याकडे आहे असं मला वाटू लागलं. कदाचित हा माझ्या मनाचा भ्रम पण असू शकत होता, कारण आपण जर एखाद्या गोष्टीवर जास्त विचार केला तर ती गोष्ट आपल्या बाजूनेच होते असं प्रत्येकाला वाटू शकतं. माझं पण असं असू शकतं. मग थोड्या वेळानंतर नाश्ता वगैरे झाल्यानंतर स्वाती शारदाला म्हणाली, चल ना माझ्या रूममध्ये, माझ्या बेडरूममध्ये थोड्या गप्पा गोष्टी करत बसू, आता काही कामच नाही. आई म्हणाली, ठीक आहे तुम्ही जा सगळे, आता मी हे जे आत्ताशी पडलेले भांडे वगैरे आहेत ती मी सगळं साफसफाई करून घेते. आम्ही शारदा आणि स्वातीच्या रूममध्ये आम्ही तिघेजण आलो. तिथं आल्यानंतर आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करू लागलो. तसं स्वातीनं मला इशारा केला खोलीतून बाहेर निघून जा म्हणून. स्वातीचा इशारा माझ्या लक्षात आला. आता मला समजलं ती शारदाला माझ्याबद्दल काहीतरी बोलणार होती. मग मी आता तिचा इशारा समजून सुद्धा तिथंच बसून राहण्याएवढा बुद्धू नक्कीच नव्हतो. जसं मी उठून बाहेर आलो तसं मी माझ्या खोलीचा दरवाजा उघडला आणि माझ्या खोलीमध्ये जाऊन माझ्या क्वार्टरत पडून थोडा आराम करू लागलो. माझं लक्ष कशातच लागत नव्हतं. त्या दोघी काय बोलत असतील, त्या दोघीमध्ये काय चर्चा असेल, स्वाती तिला कशी पटवल, तिला काय सांगल, असं एक ना अनेक गोष्टी माझ्या मनामध्ये येऊ लागल्या होत्या. परंतु काही जरी झालं तर आपल्याला काय करायचंय, शारदाला तिने तयार करणार आहे मग करेलच ना. परंतु मनाला माझ्या चैन म्हणजे काही पडतच नव्हती. काही जरी झालं तर मी एकदम बेचैन झालो होतो. तिनं काय सांगत असेल, तिला कसं पटवल, तिला कसं मॅनेज करल, ह्याच गोष्टीकडे वारंवार माझं लक्ष जाऊ लागलं. मी अधूनमधून मोबाईल काढला, एक गेम खेळायचा प्रयत्न केला, थोडं यूट्यूब बघायचा प्रयत्न केला, परंतु माझं मन कशातच लागत नव्हतं. आता मी माझी एकदम मनस्थिती खूप चलबिचल झाली होती. मित्रांनो, मी काय करतोय आणि काय नाही हे सुद्धा माझ्या लक्षात येत नव्हतं. मी बराच वेळ तसाच घालवला. मी त्या खोलीमध्ये उठून इकडून तिकडे येरझाऱ्या मारू लागलो. आता एकदा तर वाटलं सरळ सरळ जावं स्वातीच्या रूममध्ये आणि तिला विचारावं, तू काय सांगणार आहेस तिला, माझ्या समोर सांग. परंतु मला काही ते योग्य वाटलं नाही. सगळा बसलेला खेळ एकदम विस्कळीत होऊन जाईल असं सुद्धा मला वाटू लागलं. त्याच्यामुळं मी जरा शांतीला धरायचं ठरवलं आणि मी थोडासा शांत झालो. स्वाती आणि शारदा तिच्या बेडरूममध्ये जवळजवळ अर्धा तास तर तशाच त्यांच्या खोलीमध्येच होत्या. मग अर्ध्या तासाच्या नंतर माझ्या व्हॉट्सअपवर एक मेसेज आला. तो मेसेज मी ओपन केला असता तो मेसेज स्वातीचा होता. स्वातीनं मला मेसेज केला होता, शारदा तुझ्या थोडं पट्टीत येते असं मला वाटतंय. मग मी तिला गुड असा मेसेज टाकला. काही वेळ तिनं तो सीन केला नाही. बराच वेळ गेला, जवळजवळ 10-15 मिनिट झाले. स्वाती काही मेसेज बघतच नव्हती. मग मी तिला परत मेसेज केला, काय झालं आहे नीट सांग ना. परंतु तरी तिनं तो मेसेज सीन केला नाही. आता माझ्या लक्षात आलं त्या दोघीजणी काहीतरी गप्पा मारण्यामध्ये व्यस्त असतील. मग आणखीन एक 10 मिनिटाच्या नंतर परत नोटिफिकेशन आलं आणि त्याच्यामध्ये तिने मेसेज केला, आज आपण चित्रपट पाहायला जायचं का? कारण शारदाला चित्रपट पाहायला घेऊन जर गेलो तर तुझी गोष्ट थोडीशी लवकर बनेल असं मला वाटत आहे.
मग मी डायरेक्ट लगेच होकार दिला आणि तिला म्हणालो, ठीक आहे, तू सगळी व्यवस्था कर, पैशाची, तिकिटाची, बाकी सर्व काही व्यवस्था मी मॅनेज करतो, तू फक्त तिला काढायचा प्रयत्न कर. मग काही वेळ आणखीन शांतता होती. तिनं तो मेसेज सीन केला नाही. बऱ्याच वेळ असाच आमच्या दोघांमध्ये मेसेजवरच आणि चॅटिंगवरच बोलणं चालू होतं. शेवटचा मेसेज तिचा आला की शारदा चित्रपट पाहायला यायला तयार झाली आहे आणि तिच्या आईनं सुद्धा तिला होकार दिलाय. चित्रपट बघायचं जर असेल तर 3चा शो बुक करून टाक. मी लगेचच ऑनलाईन PVR सिनेमाला 3चा शो बुक करून टाकला. आता चित्रपटसुद्धा तसाच एकदम रोमॅन्टिक निवडला होता. मित्रांनो, जसं तिचा होकार आला आणि तिनं चित्रपट बघायला आमच्यासोबत यायला तयार आहे हे मला जसं समजलं तसं मी जवळजवळ आनंदानं उडीच मारली. सगळं काही अगदी माझ्या मनासारखं होणार होतं. मग मी थोडा वेळ गप्प बसलो आणि थोड्या वेळाच्या नंतर स्वातीला मेसेज केला. आता ते तिकिटाचा विषय कसा करायचा आहे? तसं स्वातीनं मला मेसेज केला, थोडा वेळ थांब, मी तुला कॉल करते. मी तुला कॉल केल्यानंतर कॉलवर बोलत मी ओके असा तिला रिप्लाय दिला आणि आणखीन मी शांत बसलो. आता मी सारखं फोनच्या डायलरकडे आणि फोनच्या स्क्रीनकडे बघत होतो, कारण कधी स्वातीचा कॉल येतोय आणि ती मला कधी सांगते हे ऐकण्यासाठी आणि तिला सांगण्यासाठी, म्हणजे आमच्या दोघांच्या संभाषणासाठी मी अगदी आतुर होऊन गेलो होतो. थोड्याच वेळात तिचा मला कॉल आला. मी तिचा कॉल न उचलता थेट तिच्या बेडरूमकडे निघालो. एकदा तर वाटलं की तिला डायरेक्ट जाऊन विचारावं, इथल्या इथं कॉल करायची काय गरज आहे, परंतु ठरल्याप्रमाणे तिनं कॉल केलाय म्हणजे आपण कॉल उचलायला पाहिजे असा विचार करून मी परत माझ्या खोलीमध्ये आलो आणि तिचा कॉल खोलीत बसून रिसीव्ह केला. मी तिला म्हणालो, बोल ना, मी इथंच खोलीमध्ये आहे, तुला वाटलं का मी बाहेर गेलो आहे म्हणून? तसं ती मला म्हणाली, अरे तसं काही नाही, तुला आता कशाला आता आवाज देऊ, आईला वगैरे ऐकू जाईल म्हणून मी तुला मुद्दाम आवाज दिला नाही. मी म्हणालो, हो बोल ना, येऊ का तुझ्याकडे तिकडं? तशी ती म्हणाली, हो जमत असेल तर ये, आराम करत असलास तर पड मग. मी म्हणालो, नाही असंच बसलो होतो, काही काम असेल तर सांग, काही काम जर असेल तर येतो तिकडं. ती मला म्हणाली, ठीक आहे, ये मग खोलीमध्ये माझ्या. मी तिच्या खोलीमध्ये गेलो. तिच्या खोलीमध्ये गेल्यानंतर तिनं मला जवळ बसायला सांगितलं आणि मला म्हणाली, तू आपल्यासाठी एक काम कर ना. मी म्हणालो, हो ऑर्डर कर ना, काय काम करायचे, काही जेवायला वगैरे नाश्त्याला वगैरे बाहेरून घेऊन यायचे का? तशी ती म्हणाली, अरे वेड्या, आपण जेवण तर केलोत ना, नाश्ता तर झालाच, आता एवढ्या लवकर भूक कुणाला लागणार आहे, माझं दुसरं काम होतं रे. मी म्हणालो, बरं ठीक आहे, ऑर्डर कर, काय काम आहे? तशी ती मला म्हणाली, आज दुपारचा तुझा काय प्लॅन आहे? मी म्हणालो, काही नाही. मग तू दुपारी तुझ्या मित्रासोबत वगैरे कुठे जाणार आहेस का? मी म्हणालो, छे नाही बाबा, आज तर असा कुठला काही बेतच नाही, आज दिवसभर घरीच आहे मी आणि कुठल्या मित्रांना वगैरे कशाचं आमंत्रण दिलं नाही किंवा कुठं काही जायचा पण माझा बेत नाही, त्याच्यामुळं तुझं जर काही प्लॅन असेल तर सांग मग.
ती मला म्हणाली, माझ्याकडे एक बेत आहे बघ, प्लॅन आहे माझ्याकडं. मी म्हणालो, काय? तू सांग, मला पण आवडतो का तुझा प्लॅन, बघतो मी. मग ती मला म्हणाली, रात्री माझ्या स्वप्नामध्ये शारदा येऊन मला खूप त्रास देत होती. ती मला कुठंतरी फिरायला घेऊन जा असं वारंवार म्हणत होती, म्हणून मी तिला मुद्दाम आज सकाळी बोलवून घेतले. बघ ना, माझे डोळे किती लाल झालेत, माझी झोप व्यवस्थित झालीच नाही. मी म्हणालो, हो ना, खरंच तुझे डोळे खूप लाल झालेत बघ. आता मला तर माहित होतं तिचे डोळे कशामुळे लाल झालेत ती, परंतु मी तिला तसं म्हणू शकत नव्हतो ना, तुझे डोळे ह्या गोष्टीमुळे लाल झालेत. मित्रांनो, मग ती स्पष्टपणे मला म्हणाली, राजेश, तू PVRचं एखादं मस्त तिकीट काढ ना, एखाद्या रोमॅन्टिक मूव्हीला आपण जाऊ, तिघेजण जाऊन हे मस्त एन्जॉय करून 3 तास बाहेर थांबून मस्त एन्जॉय करून आपण रिटर्न घरी येऊत. मी तिला लगबगीने विचारलं, एखादा रोमॅन्टिक सिनेमा म्हणजे तो सिनेमा तर PVR थिएटरलाच लागला आहे, तू कधी बघितलीस? तसं ती मला म्हणाली, माझ्या एका मैत्रिणीने सांगितली होती PVRचा सिनेमा खूपच मस्त आहे आणि एकदम रोमॅन्टिक डॅशिंग आहे बघ. मी म्हणालो, हो का, चल मग जायचं असेल तर. आता शारदा जर सोबत येत असेल तर जाऊच मग, परंतु तिकीट शारदा काढणार आहे की काय असं मी तिला म्हणालो. मी मुद्दामच म्हणत आहे हे शारदाला सुद्धा बहुतेक समजलं असावं. ती लगेच मला म्हणाली, हो ना, तू तिकीट काढ, किती पैसे होतात सांग मला, मी तुला लगेच ऑनलाईन पेमेंट करते. मी हसलो आणि म्हणालो, नो नो, असं काही गरज नाही, मी तिकीट काढतो, पेमेंट पण मीच करतो आणि तिथला सगळा काही खर्च मीच करतो. कारण स्वातीनं बऱ्याच दिवसापासून माझ्याकडं काही मागितलं नाही. ती अशी हट्टी आहे की एक गोष्ट जर मागितली तर तिला ती गोष्ट लगेच पाहिजे असते. मित्रांनो, तिला मोठ्या मुश्किलीनं स्वातीनं तयार केलं होतं. मग मी आईला सांगितलं, पप्पांना पण सांगितलं, आम्ही PVRला चित्रपट पाहण्यासाठी जाणार आहोत. असं जर बघितलं तर आम्ही कधी कुठं बाहेर जातच नसू. त्याच्यामुळं मी कुठं जायचं म्हणल्यानंतर आई वडील मला त्या गोष्टीला परमिशन देणार नाहीत असं कधी होतच नव्हतं. ठरल्याप्रमाणे आम्हाला परमिशन मिळाली. आम्ही तिघेजण घराजवळूनच PVRकडे निघालो. PVRकडे गेल्यानंतर तिकीट तर अगोदरच बुक झालं होतं. सीटसुद्धा अशा कॉर्नरच्या निवडल्या होत्या की त्या ठिकाणी जास्त प्रेक्षकांची गर्दी असणार नाही किंवा लोकांची नजर पण त्या ठिकाणी पडणार नाही, अशा कॉर्नर सीट आम्ही अगोदरच निवडल्या होत्या. मग त्या सीटवर गेल्यानंतर स्वातीनं मला चान्स दिला. ती मला म्हणाली, मी अलीकडच्या बाजूने बसते तर तू पलीकडच्या बाजूने बस आणि शारदाला दोघांच्या मध्ये बसू. शारदा काहीच बोलली नाही, ती अगदी गप गुमान बसून होती. मग आम्ही निवडलेल्या सीटवर किंवा आम्ही निवडलेल्या जागेवर तिला बसण्यासाठी कसलंच ऑब्जेक्शन नाही हे माझ्या पण आणि स्वातीच्या पण लक्षात आलं. मग तिथे जाऊन बसल्यानंतर काही वेळातच चित्रपटाला सुरुवात झाली.
मित्रांनो, रोमॅन्टिक सिनेमा म्हणलं की त्यातले सीनसुद्धा रोमॅन्टिकच असतात. त्याच प्रकारामध्ये जसं जसं नायक नायिकांचा रोमांस सुरू झाला तसं मी हळुवारपणे भीत भीत शारदाचा हात हातात घेतला आणि त्याच्यावरून हळुवारपणे मी हात फिरवू लागलो. शारदासुद्धा मला रिस्पॉन्स देऊ लागली. तिच्याकडून थोडासा रिस्पॉन्स आहे हे लक्षात आल्यामुळं मी सुद्धा आता थोडा खुललो होतो. एकदम बिनधास्तपणे शारदाच्या गालावर मी एक चुंबन अंकित करायचं ठरवलं आणि अगदी त्याच प्रकारामध्ये मी तिच्या गालावर मस्तपैकी चुंबन अंकित करून निघालो. ती थोडीशी लाजली आणि तिने मला बाजूला सरकवलं आणि हळूच मला म्हणाली, ताई इथंच आहेत ना, थोडं तरी दम धर, काय करतोयस तू? मी तिला म्हणालो, काहीच नाही ग, खरंच दम धरवत नव्हता म्हणून मी तुला किस करून निघालो. ती हसली आणि मला म्हणाली, काहीतरीच बाबा तुमच्या पोरांचं. मित्रांनो, त्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. कथा एकदम सत्य आहे, एकदम रिअल, माझ्या आयुष्यात घडलेली खरी खरी घटना मी या कथेमार्फत तुमच्यासमोर सादर करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा आणि हो, ही कथा जर आवडली तर तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये लवकरच.